आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक नाश्ता कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. ते बघून घेऊया. आपण हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. थोडी खसखस, जिरं, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत आणि कसुरी मेथी. आणि एवढं पीठ आपण जसं कणिक मळतो चपातीसाठी तसं आपण हे मळून घेतलेलं आहे. आणि 4 मीडियम साईजचे बटाटे आपण उकडून घेतले आहेत. आपण हे गव्हाचं पीठ घेतले आहे 2 चमचे. त्यानंतर हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, जिरं आणि गरम मसाला. आता जे आपण हे 2 चमचे पीठ घेतलं होतं आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत थोडीशी. त्यामध्ये आपण टाकणार आहोत खसखस, त्यानंतर जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ. आणि ह्याची आपण नॉर्मली थोडीशी पेस्ट करून घेणार आहोत, खूप पातळ नाही करणार आहोत आपण. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ही पेस्ट करून घेतली आहे. बटाट्याची साल काढून घेऊया. मी आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घेणार आहे, त्यानंतर थोडीशी जिरं, थोडी धनिया पावडर, नॉर्मली थोडीशी लाल मिरची जेणेकरून त्यामध्ये कलर येण्यासाठी, थोडा गरम मसाला, त्यानंतर ही आपण जी कसुरी मेथी घेतली होती ती आणि कढीपत्त्याची पाने. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा जो आपण ठेचा घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जशी नॉर्मली आपण बटाट्याची भाजी करतो त्या प्रकारेच आपण हे करणार आहोत. चवीपुरतं मीठ. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया हाताच्या साहाय्याने. अशा प्रकारे आता आपली बटाट्याची भाजी एकजीव करून झालेली आहे. आता आपण अशा प्रकारे चपातीचं कणिक मळून घेतलेलं आहे गोळा एक. आता आपण तो व्यवस्थित लाटून घेऊया. प्रकारे आता आपण ही अशी व्यवस्थित चपातीच्या साईजमध्ये आपण हे लाटून घेतलेले आहे. आता आपण तुम्ही ग्लासाच्या साहाय्याने किंवा छोट्या प्लेटीच्या साहाय्याने आपण ह्याला जशी आपण पुरी करतो तशा प्रकारे आपण आता हे गोल करून घेऊया. ह्याच्या ज्या कडा निघाल्या आहेत त्या आपण आता काढून घेऊया. आता अशा प्रकारे आपण हे गोल करून घेतलेले आहेत बघा. आता आपण यामध्ये जे आपण सारण केलं होतं बटाट्याचं ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण जी ही भाजी तयार करून घेतली होती ते सारण भरून घेऊया. अशाच प्रकारे हे पहा, असं फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण आता हे आपले सगळे बनवून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण हलक्या हाताने हे व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायचे. आता मी तोपर्यंत तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण हे ह्यामध्ये एक एक सोडून घेऊया. व्यवस्थित गोल्डन फ्राय झालेले. अशाच प्रकारे आता आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित करून घेऊया. अशा प्रकारे आपला गव्हाचा पौष्टिक नाश्ता मुलांसाठी उन्हाळ्यामध्ये तयार आहे. कारण की कसं मुलं आता उन्हाळ्यामध्ये रोज रोज चपाती भाजी डब्याला नेऊन कंटाळलेली आहे शाळेमध्ये. सुट्ट्यांमध्ये मुलं असं काहीतरी वेगळं पौष्टिक मागतात आणि हलकं फुलकं जे तुम्हाला घरच्या साहित्यांमध्ये पटदिशी होणारं आणि मुलांनाही आवडेल असं.